आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आयोजित मोफत मधुमेह व स्थौल्य लठ्ठपणा आयुर्वेदिक निदान व उपचार शिबिर मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. देशाच्या राजधानीत रोज नवीन गुन्हे घडत आहेत. त्याचं कारण सांगायचं झालं तर संगणकी युगामुळे इथली बदललेली राहणीमान आणि सोशल मीडियाचा वाढता वापर. नुकतंच दिल्लीतील गोकुळपुरा परिसरामध्ये एका 19 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळला. या तरुणाच्या अंगावर धारदार हत्याराचे अनेक वार झालेल्या जखमा या दिसून येत होत्या. त्यामुळे हा खून झाल्याचे नक्की दिसत होते. पोलिसांनी या मृतदेहाची ओळख पटवून तांत्रिक पद्धतीने तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. नेमकं घडलं काय? अरमान खान याची इंस्टाग्रामवर मुलीची ओळख झाली आणि दोघंही प्रेमात पडले. मात्र याच दरम्यान इंस्टाग्रामवरच माहीरची देखील ओळख या मुलीसोबत झाली. माहीर हा डिजिटल कंपनीत काम करायचा आणि रोज रात्री खूप वेळ इंस्टाग्रामवर या मुलीसोबत बोलायचा. या प्रकाराची बाल अरमानच्या मनात चुकचुकली आणि त्याने या प्रकरणाचा तपास केला. यावेळी ही मुलगी माहीर नावाच्या मुलासोबत जास्त वेळ बोलते. तेव्हा अरमान आणि मुलीचे वाद झाले. त्यावेळी मुलीने माहीरची बाजू घेतली. अरमानला यामुळे दोघात प्रेम प्रकरण चालू असल्याचं लक्षात आलं आणि आपल्यासोबत धोका झाल्याची भावना निर्माण झाली. यावेळी अरमानने या मुलीचा मोबाईल काढून घेतला आणि दोघात मोठं भांडण झालं. त्यानंतर अरमान खान आणि माहीर यांच्यात देखील कडाक्याचं भांडण झालं आणि याच भांडणाच्या रागातून अरमानने डोक्यात माहीरला संपवण्याचा कट शिजवला. कटानुसार अरमानने माहीरला मुलीचा मोबाईल परत देतो म्हणून मोबाईल करून बोलावून घेतले आणि हाच कॉल पोलिसाच्या तपासाचा धागा बनला. अरमानने माहीरला फोन करून बोलावले, त्यामुळे माहीर तात्काळ आला. पण मोबाईल परत करण्याऐवजी माहीरवर अरमानने चाकूच्या साह्याने प्राणघातक हल्ला केला. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर अरमानने माहीरवर सुमारे चाकूचे 50 वार केले आणि शरीराची अगदी चाळण केली. तो मेला तरी त्याच्यावर तो वार करत होता. एवढा राग त्याच्या मनात घर करून बसला होता. यावेळी अरमानसोबत त्याचे दोन साथीदार देखील होते. या तिघांनी मिळून माहीरचा मृतदेह एका अपार्टमेंटच्या मागे टाकून फरार झाले. दुसऱ्या दिवशी स्थानिक नागरिकांनी हा मृतदेह पाहून पोलिसांना कळवले. त्यानुसार पोलिसांनी हा खून असल्याने मृतदेहाची ओळख पटवून त्यांच्या मोबाईलच्या कॉल आधारे आरोपीपर्यंत पोलीस पोचले आणि आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. खरं पाहिलं तर सोशल मीडियाचा वापर हा गैरवापर केल्यामुळेच अशा घटना घडत असल्याचं दिसून येत आहे.